माणसं मनानं खूप समृद्ध होत असतात सुद्धा लक्षात येत वाचनाचे जे लोक बोलतो त्या व्यक्तिमत्वावर झालेले असते आणि या निमित्तानं त्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन हा सगळा वाचन संस्कृतीचा सुद्धा या उपक्रमाच्या माध्यमातून का होत नाही वारसा पुढे घेणारं जे कुटुंब जे आहे आमचे सगळे स्नेही ते चालवत आहेत ते अभिनंदनास तर पात्र आहेतच पण मीही मनापासून धन्यवाद देतो त्यांनाही देतो ते चालवत असलेल्या उपक्रमानं सुद्धा मी देतो दे ही सगळी आणि मला डॉक्टर सुभाष आहे तिथे आणि मला ते नावच मुळ शब्दच सुभाष हा फार आवडतो कुठलाही उच्चार करता सुद्धा प्रसन्न व्यक्ती बनवतो तू हा उच्चार केल्याबरोबर तुम्हाला आनंद होईलच परंतु दर्शनाला सुद्धा तुम्हाला प्रसन्न <स्याँ> वाटली पाहिजे असं व्यक्ती बनतो आहे सगळेच आमची सगळी

आणि त्या कुटुंब समोर असेल तर काय हिंमत आहे कोणाच्या बोलायची असं असं म्हणायचं म्हणजे घरी गेल्यानंतर कोण बंद करून टाक दोन्ही आहे म्हणून आमचं नेहमीच वाक्य कितीही मोठा वागता कलावंत असो कितीही एखादा फळ गाजून गेलं तरी घरची फडफड काही थांबली असा एक अनुबंध असतो गोष्टी असतात शेवटी समजून घेणं हाच महत्वाचा भाग आहे आपण सगळे पाहतो आपण अनुभव घेतो आपल्याला असं वाटतं की त्याच्यावर आपलेही काही प्रतिक्रिया आहेत आपले काही म्हणणं आहे सोय असेल तर म्हणतो की जे सोयीच आहे तेवढच म्हणतो बाकीची म्हणण्याची काही सोयी नसते परंतु किंवा कवितेमध्ये सोय पाहून लिहिलं घडत नसत शेवटी तुमच्या जीवनात जीवनातले माझ्या जीवनातले जे अनुभव असतात ते आपण मांडत असतो शेवटी तुम्ही ही कवी आहात आणि तुम्ही <binding on चाँगे>। <Sflip> न आहे कवी आहात खरं तर तुम्ही लिहिलं असतं तर आमची संधीच गेली असते तुम्ही लिहित नाही हे केवढा आमच्या त्याच्यामुळं तुमचं राहून गेलेलं आम्ही लिहिलं तरी गोष्ट ही आहे म्हणून आपल्याला असं वाटतं की अरे हे तर आपलं राहून गेलेलं आहे हे तर आपण पाहिजे होत पण बरं झालं कुणीतरी लिहिले म्हणून ते कवींच्यावर समाज प्रेरित मावली असो महाराज असो संत गुप्वारा किंवा आधी संत कवी इतरही असो अलीकडचे कवी असो आपण प्रेम यासाठी करतो की या आपलंच राहून गेलेले यांनी समाजासमोर मांडलेलं आहे कारण शेवटी काहीतरी सांगावं म्हणजे व्यक्त होणं असं म्हणतात आणि आपल्याला भाषा असल्यामुळं आपण ते व्यक्त करून एकमेकांच्या समोर मांडतो प्रत्येक जीव अगदी मुंगी जरी असली तरी ती तिच्या परीनं व्यक्त होण्याचा प्रयत्न करत ती चावल्यानंतर लक्ष येत की तिला काहीतरी व्यक्त करायचं हो कारण तो तिचा जो स्पर्श आहे तर ती ती ते तिला आवडलेला नसतो म्हणून ती चावते तुम्हाला तो उभत तुम तुम्ही कुणाला तुम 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 काही चावत नाही आता ते प्रत्येक लहान लहान जीव होतो आता मुंगीचा कुठं बिंतू असेल पण काय हल्चा काय गती आणि काय एक साकार्यानं चालणं कुठं पोचायचं माहिती नाही वारोळ कुठं काही माहिती नाही आता बिनवारोळाच्याच मुंगे फिरत आहेत समाजाची फिरतायत फिरत आहे त्यामुळं ते सगळं भाष्य कसं करता येईल शकता पाहून तेच असते बाकी काय असतो शेवटी कवी कवितेमध्ये सुद्धा प्रतिभा वापरतो पण ते त्या तुमच्या आपल्या जीवनातल्या सगळ्या गोष्टी आपण वापरत असतो इथे त्यामध्ये इथे सगळ्या लिला शिंदे यांच्या सगळ्या मैत्रिणी आहेत ते एस पी एन आहेत आणि त्याच्यामुळे गे गे मी घेतली मुलगी माझ्या घरात आणली म्हणजे मी खर तर एसबीचा जावं पण मी पण मी कधी रुसलो नाही घरच्यांचा रुसवा मी का आणि तेही अशा पद्धतीनं रुसतात कि रुसवा काढताना मलाही आनंद वाटला पाहिजे या रुसण्यातला जो खरा चमत्कार असतो तोही आपल्याला अनुभवता सगळ्यांनाच येतो सगळ्यांनाच बोलतायत तर ते काही बोलायचं राहून ते आम्ही बोलून दाखवतो एवढंच आहे एक बरं की कुठेही आता मला तर काही काही कवी असे चमत्कारी एक कवी मला भेटला सर म्हणे माझे वैशिष्ट्य म्हटलं काय ते म्हणाले मी माझं जे लिहिलेलं आहे ती मी कधीच वाचत नाही अरे म्हटलं तुझं माझं सारखंच होईल ते म्हणे काय मी म्हटलं की दुसऱ्याचं वाचत नाही ते गेलं तुझं दुसऱ्या काय प्रत्येकाला आपापले आप मानदंड ठरवलेले पण हे चालू संवाद असा सगळं चालू आलं ते एक छोटीशी ती खरं म्हणजे प्रेमाकडे सुद्धा कसं पाहता येऊ शकतो त्याची ही कविता आहे आणि कसं आहे मी प्राध्यापक असल्यामुळे कोणी शिक्षक आहेत अनेक मुलांच्या मनामध्ये प्रश्न पडतात चित्र विचित्र प्रश्न कधी खूप काय विचार आहे त्याचा देव नसतो मी लुगुरी महाविद्यालयात असताना गॅदरिंगला फिशपॉन नावाचा कार्यक्रम पूर्वी असायचो मुलांनी प्रश्न विचारायचे एखाद्या मुलीवर मग तिने यायचं ती चिफ्टी घ्यायचं किंवा प्रश्न विचारला तिनं उत्तर द्यायचे वगैरे आणि निरीक्षण काय मुलांच किती बारकाईला माणूस बनलावून शिकवतो मुलं ऐकतात बन लावून पण तिकडे तिकडे डोळे फिरतात <laughs> तर मला प्रश्न एकदा विचारला की सर तुम्ही बनेल का वापर अजूनही वापर काय निरीक्षण आहे आज बनेलवर विचारलं ते आधी कसं काय सारू नका उत्तर द्यायला मिळायचं काय तुमचा प्रश्न बरोबर आहे आणि त्यांना माझ्याकडे उत्तर आहे आमच्या घरचे महत्वाला ठरवून म्हटलं बरे मी यासाठी वापरत नाही की आमचा हात येत असं नाही मुलं खूप विचार फार प्रश्न आहे असायचे आमच्या गॅदरिंगला तर ते असायचे कारण मी दृष्टीन वाचत असेल त्याच्यामुळे त्यांना माहिती होत की हे काहीतरी तर देणं वेगवेगळं त्याच्यामुळे इथेही यासाठी मी उल्लेख केला की एक की प्रेमाकडे सुद्धा जरा झाला दृष्टीनं आपण आपल्या प्रेमाकडे थोडं तीर्घ नजरेनं सुद्धा पाहता आला नाही फारच माणूस प्रेमात घडून गेला तर समोरच्या प्रेयसीला वाटतं की हा कधी मूळ मोठून बाहेर येईल आणि कधी चहाची ऑर्डर देईल काय ते वेगवेगळे सगळे असतात तसं हे जे आहे प्रश्न पडलेला मोगम प्रश्न आहे आता काय करावं म्हणजे पण आम्हाला मोगम प्रश्न कुणी विचारला की फार आवड कारण इतका प्रश्न मोगम तेवढा आपल्या सोयीचं उत्तर देत आहे आपल्या बाजूला येत आहे हे जमलं तर जमलं असं अनेक गोष्टी असतात त्या तिनं विचारलं काय करावं मी म्हटलं होणार तर लग्न करावं तिनं विचारलं काय करावं मी म्हंटल होणारच नसेल द्यायच होय तर लग्न करावं तेही नाहीच जमलं सगळ्यांना जमेलच असं नाही आमचं जमून घ्या तेही नाही जमलं तर छान प्रेम आणि सोडून द्यावा <laughs> नंतर प्रेमाचे इतिहास आपल्याकडे तेही नाही जमलं तर छान पैकी प्रेम करावं आणि सोडून द्यावा नंतर लग्न जरा अडचणीच इत्यादी <laughs>

कुणावर करायचं प्रेम छानबी नाही पण प्रयत्न करेन सांगा ना कुणावर करायचं प्रेम असं म्हटल्यानंतर मनात आलं फार म्हणत असं कोणी कुणावर करावं प्रेम असं म्हटलं छानबी नाही पण प्रयत्न करेन सांगा कुणावर करावं प्रेम मनात हो आलं म्हणावं हो मनात आलं हो। म्हणावं

नेमका संदेश द्यायचा ही प्रतिज्ञा घेतली अडचणीच्या जागी नेमका संदेश द्यायचा ही प्रतिज्ञा घेतली मी म्हणून व्हावं म्हणून उदात्त झालो थोडासा गंभीर आहे आणि देता संदेश आणि देता संदेश प्रेमासाठी लागतो माणूसच अस नाही आणि देता जाणूस अस नाही पुरे असतात डोळे पुरे असतात डोळे प्रेम डोळ्यांवर करा गॉगरवर करा चष्म्याला वगळून प्रेम डोळ्यांवर करा गॉगर वर करा चष्प्याला वगळून नाही म्हटलं तरी ती गोंधळली आता असं बोललं तर काय नाही म्हटलं तरी ती गोंधळली एकेकाच वयच असत गोंधळाच एकेकाच वयच असत गोंधळायचं कुठली ग्रॉगर म्हणजे फ्रेम प्रेम कसलं त्यात ॉकल म्हणजे कसलं त्यात सांगा ना कुणावर करायचं प्रेम सांगा ना कुणावर करायचं प्रेम खरच मी हात पाहिचा शोधातच असतात संधीच्या माहिती भविष्य सांगण्यासाठी येत काहीच नाही मी तिचा हात पाहिला तेव्हा कोण श ती कमी ठाऊक मी तिचा हात पाहिला तेव्हा कोण शाळल ती कामी ठाऊक नाही सांगू उत्तम आहे सांगू लागलो योग उत्तम आहे यो कुणीतरी झुरत आहे कोणीतरी झुरत आहे अस निदान दिसत कुठेतरी झुरत आहे असं निदान दिसत तरी विचारात तो ती म्हणा झोपतो त्याच्यासाठी विचारा कुणीतरी झुरत आहे असं दिसत तरी ती म्हणाली शेवट विचारा तो ईश्वर त्याच्या आत्म्याशी त्यांचा सांभाळून प्रेम करायचं तुझ्या जिवंतपणी तुझ्या समोरच